नमस्ते, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत फलटण तालुक्यातील बरड या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी श्री खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त एक आदत एक बैल असं भव्यदिव्य मैदान संपन्न होणार असून दिनांक आठ डिसेंबर रोजी या मैदानाचं आयोजन नियोजन करण्यात आलं आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाचं स्वरूप कसं आहे, त्याचबरोबर या मैदानाचे बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. दादा नमस्ते, आपलं नाव
नमस्कार, मी संदीप आटोळे, <clears throat> बरड.
काय? काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? किती तारखेला मैदान संपन्न होते?
बरड गावचे चंपाषष्ठी निमित्त खंडेरायाच्या यात्रेनिमित्त हे मैदान आहे आणि मैदान आठ तारखेला आहे,
किती तारखेला मैदान संपन्न होणार? मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली दादा?
अंतिम टप्प्यात आहे.
मैदानाचं स्वरूप काय, एक आदत का ओपन आहे?
एक एक आदत एक बैल.
बरं, आणि मैदान कुठं पार पडतंय?
हे बरड या ठिकाणी नवीन फाटी केलेली आहे, तर या फाटीवरती केलेलं आहे.
नवीन
जे जुनं मैदान आहे त्यापासून एक साधारणतः एक हजार एक फुटाच्या अंतरावरचे पश्चिमेच्या साईडला मैदान आहे.
पश्चिमेच्या साईडला. मैदानावरती यायचं म्हटलं तर लोकेशन कसं आहे, कुठून कसं यावं लागेल?
मैदानावर येण्यासाठी दोन रस्ते आहेत, गावातून पण आहे, पालखी स्थळाच्या शेजारी जे मैदान आहे आणि जुनी फाटी जी आहे त्या जुन्या फाटीच्या पश्चिमेलाच हे मैदान आहे.
बरं, आता आपण वळूयात मैदानाच्या बक्षिसाच्या स्वरूपाकडं. प्रथम ते शेवटपर्यंत बक्षिसाचं स्वरूप सगळं सांगा.
प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे एक लाख रुपये, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे एकाहत्तर हजार रुपये, तृतीय क्रमांकाचं बक्ष बक्षीस आहे एकावन्न हजार रुपये, चतुर्थ क्रमांकाचे बक्षीस आहे एकतीस हजार रुपये आणि पाचव्या क्रमांकाचे ब बक्षीस आहे एकवीस हजार रुपये, सहाव्या क्रमांकाचे पंधरा हजार रुपये आणि सातव्या क्रमांकाचे बक्षीस आहे अकरा हजार रुपये. आणि याबरोबरच प्रत्येक विजेत्या गा बैलगाडीला दोन चषक मिळतील, ते ढाली स्वरूपात असतील.
ढाली स्वरूपाचं असणं. हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियमाटीनुसार संपन्न होईल का?
अखिल भारतीय हो, शंभर टक्के.
तुम्ही एक आयोजक या नात्याने या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल नोंदीच्या संदर्भामध्ये?
हे नोंदीचे सांगायचं म्हणलं तर ही चार तारखेपासून ऑनलाईन नोंद आपण चालू करतोय.
चार तारखेला पण इथं एक मैदान संपन्न होणार आहे.
चार तारखेला पण इथं ऑफलाईनसुद्धा आपण पावती पुस्तक पण असणार आहे इथं, आणि त्या स्टेजच्या पाठीमागे एक माणूस पुस्तक घेऊन बसलेला असेल, तिथं जरी नोंदणी केली तरी चालतंय. किंवा चार तारखेपासून संध्याकाळ स सात सात तारखेच्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ऑनलाईन नोंदणी चालू राहील. सहा वाजता बंद होईल, आठ वाजता लॉट निघतील. आठ वाजता लॉट निघून दुसऱ्या दिवशी बरोबर आठ तारखेला सकाळी साडेआठ ते नऊ ह्या दरम्यान शंभर टक्के चालूच होईल आणि पूर्ण पारदर्शक हे मैदान होईल. तर आपण जिथे सुट्टी बैलांची होते तिथं आपण पट्टी टाकणार आहे आणि त्यामुळे प्र मा पारदर्शक होईल, हे शंभर टक्के शिस्तबद्धच होणार आहे आणि बरडचा शिस्तबद्ध मैदानाचा इतिहासच आहे.
शिस्तबद्ध मैदान आम्हाला पाहिलं. चालतंय, धन्यवाद दादा. चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते, हनुमंत काशीद.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला मैदान संपन्न होतं
आठ बारा दोन हजार चोवीसला.
आहे? मैदान कशानिमित्त घेताय?
आमची चंपाषष्ठी खंडोबा देवाची यात्रा असते.
बरं, आणि मैदानाचं लोकेशन काय दादा?
मैदानाचं लोकेशन पालखी पालखी तळ टाकला तरी लोकेशन कळतं.
लोकेशन कळतंय, म्हणजे जुनी जी फाटी बरडची त्याच्यापासून.
त्याच्या पश्चिमेला आहे एक हजार फुटावर.
बरं, आपण आता वळूयात दादा मैदानाकडं. मैदानाचं रान कसं आहे, माती कशी आहे?
मैदानाचं रान मातीचं आहे आणि जरा उराडीचं आहे.
उराटीत.
हां,
या मैदानामध्ये एकूण किती फाट्या आहेत?
दहा फूट आहे,
फाटीच्या आत आतमधलं अंतर किती?
सोळा फूट आहे,
पल्ला किती असणार आहे?
नऊशे फूट,
खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
पाच गट थांबू शकतो,
बरं, आणि निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती फूट जागा आहे?
एक हजार फूट.
बरं, ह्या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय आहे का?
काही नाही,
मैदानाच्या दोन्ही बाजूला किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
ऐंशी टक्के बॅरिगेट आहे.
बरं, ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी ह्या ठिकाणी संपूर्ण दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध असणार आहेत का?
असणार शंभर टक्के.
त्याचबरोबर प्रशासनाच्या वतीने देण्यात येणारी ॲम्ब्युलन्ससुद्धा इथं असणार आहे का?
हो, असणार आहे की.
बरं, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कोणत्या चॅनलवरून होणार आहे?
एस बी स्पोर्ट बरड,
बरं, त्याचबरोबर या मैदानामध्ये समालोचन कोण कोण करणार आहे?
मयूर तळेकर आणि जगदाळे सर आणि आमचं काय ते शुभम लंगोटे.
हां, ते असणार आहेत, तीन जण असणार आहेत.
हां हां,
बरं, आता ह्या मैदानामध्ये खाली झेंडा पंच म्हणून कोण काम करणार?
महाराष्ट्राचे प्रसिद्ध झेंडापंच धनावडे बापू.
तिथं पट्टीची व्यवस्था करण्यात आली.
पट्टीची व्यवस्था आहे.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी कॅमेरा असणार आहे का?
हो, असणार आहे.
त्याचबरोबर जे लाईव्ह होणार आहे त्या लाईव्हला इंटरनेटची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे का?
हो, दिली जाणार आहे.
एक बैलगाडीच्या स शर्यतीचे आयोजक या नात्याने तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून बैलगाडी चालक मालकांना नोंदीच्या संदर्भामध्ये आणि मैदानाच्या संदर्भामध्ये काय आव्हान करताल?
मी आता बैलगाडी मालकांना, चालकांना एक आवाहन करतो की इथं पारदर पारदर्शक मैदान होणार, कोणावर कुठलाही अन्याय केला जाणार नाही, काही नाही. आणि इथं आमच्या काही डायरेक्ट सेमी फायनलला वगैरे पळणारी गाडी नाही, त्याच्यामुळं सगळ्यांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद द्यावा, त्यांची उत्तमरित्या इथं सोय केली जाईल, एवढंच सांगतो.
चालते, धन्यवाद दादा. आपल्या समयात बबलूभाई आहेत. बबलूभाई नमस्ते.
नमस्कार.
मैदान तुम्ही पाहिलं, कसं आहे मैदान?
मैदान अतिशय सुंदर आहे. नऊशे फुटाचा पल्ला आहे आणि वासरांसाठी पळण्यासाठी अतिशय सुंदर अ, रान आहे.
आणि नवीनच फाटी तयार केली.
नवीन फाटी आहे. सोळा फुटा अ, फाटीच्या मधील अंतर आहे अंतर आहे आणि चढाची फाटी आहे.
आत आतमधलं अंतर आहे आणि चढाची फाटी.
हं.
नवीन वासरांसाठी मैदान कसं आहे पळायला?
छान आहे, चांगलं आहे पळायसाठी.
नवीन चेहरे दिसतील का आम्हाला हे मैदान?
शंभर टक्के चेहरे नवीन दिसणार या मैदानावरती.
काय सांगाल बैलगाडी चालक मालकांना नोंदीच्या संदर्भामध्ये?
लवकरात लवकर नोंद करून घ्यावी. ऑनलाईन नोंद अ, चालू करणार आहेत आता.
एवढंच मी आव्हान करतोय.
चालतंय, धन्यवाद सर.
धन्यवाद.
आपल्या समवेत या मैदानाचे आयोजक आहेत आप्पा काशीद आहेत. आप्पा नमस्ते.
नमस्ते.
अ, काय सांगाल मैदानाच्या संदर्भात, तयारी कुठपर्यंत आली?
आता तयारी अंतिम टप्प्यात झालेली आहे.
हं. काय आव्हान करताल या मुलाखतीच्या माध्यमातून बैलगाडी चालक मालकांना?
गाडीवाले मालकांना आवाहन करतो की जास्तीत जास्त नोंद करावी ही विनंती.
ही विनंती. मैदान आम्हाला एकदम पारदर्शक, शिस्तबद्ध पाहायला मिळेल का?
हो हो, शंभर टक्के शंभर टक्के. आतापर्यंत मैदान झाले त्याच्यापेक्षाही उत्कृष्ट होणार.
चालते, धन्यवाद आप्पा.
हां, धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुक्याचे तालुका अध्यक्ष रोहित यादव सर. सर नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? तुम्ही आज मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीने आठ डिसेंबर रोजीचं मैदान संपन्न होणार आहे?
आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बरड गावामध्ये जे मैदान होणार आहे हे एक पारंपरिक मैदान आहे. बंदीच्या अगोदर या गावामध्ये एकाच महिन्यामध्ये यात्रेची दोन मैदानं घेतली जात होतं. जुन्या काळातील म्हणजे बंदीच्या अगोदर जे नामांकित सर्व बैल होते ते या मैदानावरती पडलेले आहेत. फलटणच्या यात्रेच्या मैदानानंतर फलटण तालुक्यातलं हे नामांकित असं एक दुसरं मैदान, पारंपरिक असं दुसरं मैदान आहे.
आता हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने घालून दिलेल्या नियम अटीनुसारच पार पडणार आहे.
आता आपण आयोजकांशी सल्लामसलत केलेली आहे, तर त्यांनी आपल्याला पूर्ण खात्री दिलेली आहे की हे मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या नियमावलीप्रमाणे पार पडेल.
या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
या मैदानामध्ये बैलाचा जो अवयव पुढं असेल त्याच्यावरती निकाल दिला जाईल.
आदतचं मैदान आहे, त्यामुळे लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
हा लॉबी टचला निकाल आहे, परंतु तास एक चाक तासाच्या पलीकडे किंवा पाय पलीकडे गेला तर निकाल दिला जाणार नाही.
त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या बैलगाडीच्या बैलगाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर त्या गाडीवर ती गाडी निकालास पात्र राहील का?
नाही, त्या गाडीला निकाल दिला जाणार नाही आणि सदर बैलगाड्या मालक आणि चालक याला फलटण तालुक्यात तीन महिन्याची बंदी घालण्यात येईल.
त्याचबरोबर अशाच प्रकारचं कृत्य जर फायनलवरील बैलगाडीवरील चालकाने केलं तर ती गाडी निकालास पात्र राहील का?
ती गाडी बक्षिसात पात्र राहणार नाही, त्या गाडीला बक्षीसही दिलं जाणार नाही.
त्याचबरोबर जो गटाला सामना झाला तर कसा निर्णय असणार आहे?
गटाला सामना झाला तर पुढे चाल दिली जाईल, परंतु सेमीला जर सामना झाला तर त्या दोन्ही गाड्यांचं संगमत झालं तर ठीक, संगनमत नाही झालं तर मग चिठ्ठ्या टाकल्या जातील.
बरं, त्याचबरोबर सुट्टीचं खालचं नियोजन कसं असणार फाय गटापासून ते फायनलपर्यंत?
गटापासून ते फायनलपर्यंत खाली सुट्टीला पट्टी आहे, झेंडापंच धनावडे बापू आहेत आणि आमच्या तालुक्यातील राजेंद्र शिपकुले आणि गजानन मदने हे त्यांच्या मदतीला असणार आहेत. आणि जो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा जो आत्ता सध्या जो नियम लागू आहे, जर सुट्टी मेकरचा किंवा बैलाचा पाय जर पट्टीच्या पुढं आलं तर त्या गाडीला निकाल दिला जाणार नाही.
एकदम पारदर्शक शिस्तबद्ध मैदान पाहायला मिळेल.
हां, एकदम पारदर्शक मैदान पाहायला मिळेल आणि बैलगाडी मालकांना आणि सुट्टी मेकरला विशेषतः करून माझी विनंती आहे की जो आता निक निर्णय सांगितला जातो याच्यावरती पुन्हा वाद घालू नका की माझा नकळतच पाय आला होता.
किंवा बैल थोडासा पुढं आला होता, झेंडा पाडायचा, जे काय असेल तर बैल आपली व्यवस्थित दाबून धरायचं काम तुम्ही करा, जेणेकरून नंतर निकालावरून कोणत्याही प्रकारचे वाद होणार नाही.
काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना नोंदीच्या संदर्भामध्ये?
बैलगाडी चालक मालकांना एकच आव्हान आहे की या मैदानाबद्दल कोणतंही अ, स- संभ्रम बाळगू नका. का तर चार तारखेला आणि आठ तारखेला होणारी दोन्ही मैदानं वेगवेगळी आहेत. हा चार तारखेपासून या मैदानाची नोंद चालू होईल. या मैदानाची तुम्ही चार तारखेला या मैदानात चार तारखेच्या मैदानात ऑफलाईन नोंदही करू शकता. आणि सर्व बैलगाडा चालक मालक अ, शौकीन यांना एकच विनंती आहे की लवकरात लवकर नोंद चालू झाल्यानंतर नोंद करून घ्या, जेणेकरून आता दिवस लहान आहे ते आपल्याला आदल्या दिवशी लॉट काढून अ, आठ तारखेला सकाळी लवकर मैदान चालू करता येईल.
चालतंय, धन्यवाद सर.
धन्यवाद.